नमस्कार मित्रांनो, एकवीस मार्च दोन हजार चोवीस ला एकवीस मार्च दोन हजार चोवीस ला दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना या ठिकाणी अटक झाली होती. ईडीनं छापा टाकला आणि त्यानंतर दारू घोटाळ्यामध्ये या ठिकाणी अरविंद केजरीवाल यांना अटक करण्यात आली होती. त्यानंतर त्यांचे जे समर्थक आहेत, त्यांच्या पक्षाचे जे पदाधिकारी आहेत, पदाधिकारी आणि समर्थकांनी वेगवेगळ्या ठिकाणी जे निदर्शनं केली, त्यानंतर त्यांच्या अटकेबाबत या ठिकाणी निषेध त्यांनी जाहीर केला. तर या सगळ्या प्रकरणाबद्दल बोलायचं झालं तर या प्रकरणाला जवळजवळ सहा महिने झाले आणि कोर्टानं त्यांना या ठिकाणी जामीन मंजूर केला. आता ते बाहेर आले आणि बाहेर आल्यानंतर त्यांनी एक घोषणा केली आणि ती घोषणा अशा प्रकारची होती की मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याबाबत ती घोषणा होती. अरविंद केजरीवाल बाहेर तर आलेत, पण मात्र ते जेव्हा बाहेर आले त्यानंतर त्यांच्यावरती काही अटी आणि नियम लक्षात घेता त्यांना या ठिकाणी जामीन मंजूर केलाय. आता कोणत्या प्रकारच्या अटी आहेत, त्याचबरोबर अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री पदाचा राजीनामा का देत आहेत, आता या सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा जो काही निर्णय ते घेतायत का किंवा नेमकं काय आहे, काय कारण आहे नेमकं, हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करताना मोठी घोषणा केली आहे. येत्या दोन दिवसात मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार असल्याची जी काही घोषणा या ठिकाणी केजरीवाल यांनी केली आहे. आपण जनतेच्या दरबारात जाऊन जाणार असून त्या ठिकाणी जनतेचा निर्णय येईपर्यंत खुर्चीवर या ठिकाणी बसणार नसल्याचं केजरीवाल यांनी स्पष्ट केले. याशिवाय उपमुख्यमंत्री मनीष सिसोदिया हे मुख्यमंत्री बनणार नाही हे सुद्धा त्यांनी या ठिकाणी सांगितलं. केजरीवाल यांच्या राजीनाम्यामुळे राजकीय क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आणि अरविंद अरविंद केजरीवाल यांची तेरा सप्टेंबरला तिहार मधून या ठिकाणी सुटका झाली. एकशे सत्याहत्तर दिवसानंतर ते जेलमधून बाहेर पडले. त्यानंतर तिसऱ्याच दिवशी म्हणजे रविवारी अरविंद केजरीवाल पहिल्यांदाच आम आदमी पार्टीच्या कार्यालयात पोहोचले.
तिथे त्यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना या ठिकाणी संबोधित केलं. त्यांच्यासोबत आप नेते मनीष सिसोदिया, अतिशी आणि संजय सिंग हे उपस्थित होते. नेमकं केजरीवाल काय म्हणाले ते लक्षात घ्या. मी आणि मनीष सिसोदिया जनतेच्या दरबारात जाणार आहेत असं अरविंद केजरीवाल सांगतात. मला जनतेला विचारायचं आहे की तुम्ही मला इमानदार मानता की गुन्हेगार? त्याचबरोबर मी येत्या दोन दिवसात आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार आहे, अरविंद केजरीवाल सांगतात. मी प्रामाणिक असल्याचं जोपर्यंत जनता निर्णय देत नाही तोपर्यंत मी मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीवर या ठिकाणी बसणार नाही असं अरविंद केजरीवाल म्हणतात. मनीष सिसोदिया मुख्यमंत्री बनणार नाहीत हे सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. दिल्ली विधानसभा निवडणुका महाराष्ट्रात महाराष्ट्रासोबत घ्याव्यात हे त्यांनी सांगितलं. एक प्रश्न असा पडतो की एकशे सत्याहत्तर दिवस जेलमध्ये असतानाही अरविंद केजरीवाल यांनी राजीनामा दिला नव्हता. मग सहा महिन्यानंतर जेलमधून बाहेर आल्यानंतर राजीनामा का द्यावासा वाटला? यामागे काही रणनीती आहे का? हा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. तर महत्वाचं बोलायचं झालं तर राजीनामा देण्यामागं कोणती रणनीती असू शकते, लक्षात घ्या, कोणती रणनीती असू शकते त्यावर एक नजर टाकूया. प्रामाणिक असल्याची जी काही प्रतिमा या ठिकाणी जपण्याचा प्रयत्न होतोय का? त्याचबरोबर मुख्यमंत्री पदाची लालसा नाही हे दाखवून देणं, त्याचबरोबर पदाचा त्याग केल्यानं या ठिकाणी सहानुभूती निर्माण करणं, नवे नेतृत्व देऊन पक्षाला या ठिकाणी उभारी देणं, या सगळ्या गोष्टीचा रणनीतीचा या ठिकाणी ह्या जे काही पॉइंट्स आहेत याचा विचार या ठिकाणी केला जातो, केला जाऊ शकतो. निवडणुकीत आक्रमकपणे या ठिकाणी उतरणं, कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणं. या ठिकाणी अजून एक प्रश्न पडतो की अरविंद केजरीवाल यांनी स्वेच्छेनं या ठिकाणी राजीनामा दिला की त्यांना द्यावा लागला? कारण असं आहे की हा प्रश्न पडण्याचं एकमेव कारण असं आहे की सुप्रीम कोर्टानं केजरीवाल यांना जामीन देताना असं सांगितलं की सीबीआयनं केलेली अटक चुकीची नसल्याचं सांगितलं सांगितलं होतं. त्यामुळे केजरीवाल यांच्या अडचणी ज्या आहेत त्या ठिकाणी संपल्या नसल्याचं इथेच स्पष्ट झालं होतं. शिवाय अरविंद केजरीवाल यांना जामीन देताना काही अटी घातल्या आहेत आणि एकंदरीत काय अटी घातल्या आहेत त्यावरती एक नजर टाकूया.
सुप्रीम कोर्टानं अरविंद केजरीवाल यांना या ठिकाणी काही अटी घातल्यात, त्या अशा प्रकारच्या. अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री कार्यालयात आणि सचिवालयात जाता येणार नाही, अशा प्रकारच्या अटी घातल्यात सुप्रीम कोर्टाने. सरकारी फाईलवर स्वाक्षरी करता येणार नाही, लक्षात घ्या. त्याचबरोबर खटल्याबाबत सार्वजनिक विधान करता येणार नाही आणि साक्षीदाराशी कोणत्याही प्रकारे बोलता येणार नाही. म्हणजे जे काही प्रकरण घडलं त्यातील जे काही साक्षीदार असतील कोणत्याही प्रकारे बोलता येणार नाही. या प्रकरणाशी संबंधित कोणत्याही अधिकृत फाईलमध्ये हस्तक्षेप नसेल असं सुद्धा या ठिकाणी अट घातली. गरज भासल्यास ट्रायल कोर्टात हजर राहून तपासात सहकार्य करावं लागेल अशी सुद्धा या ठिकाणी अट सुप्रीम कोर्टानं अरविंद केजरीवाल यांना घातली. या अटीवरून हे स्पष्ट होतं की मुख्यमंत्री असून सुद्धा या ठिकाणी अरविंद केजरीवाल यांना कोणतेही निर्णय घेण्याचे आणि हस्तक्षेप करण्याचे अधिकार राहत नाही. त्यामुळेच मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊन थेट जनतेत जाण्याचा जो काही निर्णय या ठिकाणी अरविंद केजरीवाल यांनी घेतलाय असा जो काही अंदाज आहे आपण या ठिकाणी लावू शकतो. <clears throat> अरविंद केजरीवाल यांच्याकडे मुख्यमंत्री पद नसलं तरी ते आता येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ते आपल्या पक्षासाठी या ठिकाणी सक्रिय झालेले पाहायला मिळतील. त्याचबरोबर त्यांचे पदाधिकारी किंवा राजकीय दृष्ट्या त्यांची जी काही वाटचाल आहे ती वाटचाल आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर एकंदरीतच विधानसभा निवडणुका तोंडावर असताना अरविंद केजरीवाल हे आपल्या पक्षासाठी कशा प्रकारे या ठिकाणी काम करतील किंवा त्यांना कशा प्रकारे या ठिकाणी यश मिळेल हे पाहणं गरजेचं आहे. तर तूर्तता या ठिकाणी आपण थांबूया. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.